दाभाडी येथे अखिल भारतीय मराठा महासंघाच्या आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले. या बैठकीचे अध्यक्षस्थान जिल्हा अध्यक्ष निंबा भागा निकम यांनी भूषवले. बैठकीत संघटनेच्या कार्याचा आढावा घेण्यात आला, तसेच नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांची निवड करण्यात आली. बैठकीत भारत वामन निकम यांची जिल्हा कार्याध्यक्ष, प्रवीण कृष्णा निकम यांची तालुका कार्याध्यक्ष, तर चेतन रामदास देवरे यांची तालुका युवक आघाडी संघटक म्हणून निवड करण्यात आली. या नियुक्त्या प्रमुख पदाधिकाऱ्यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देऊन जाहीर करण्यात आल्या. बैठकीत गाव व तालुका स्तरावर सभासद नोंदणी वाढवणे, समाजातील गरजू विद्यार्थ्यांना मदत करणे तसेच संघटनेच्या कामकाजाला अधिक बळकटी देण्याबाबत चर्चा झाली. यावेळी जिल्हा अध्यक्ष निंबा भागा निकम, तालुका अध्यक्ष भारत पाटील, जिल्हा उपाध्यक्ष हरी निकम, युवक जिल्हाध्यक्ष डॉक्टर किशोर जाधव, जिल्हा सरचिटणीस एन. के. बोरसे, गणेश गायकवाड, जिल्हा कोषाध्यक्ष सुरेश शेलार, जिल्हा संघटक सागर देवरे, तालुका उपाध्यक्ष बापू भामरे, तालुका चिटणीस ज्ञानेश्वर निकम, तालुका संघटक महेश निकम, श्रीरामनगर अध्यक्ष समाधान काकळीस, तसेच मुन्ना देवरे, महेश महाले, वसंत धोंडू मोरे, आशिष निकम, धनंजय निकम, भूषण निकम, कैलास निकम, अप्पा निकम, पप्पू निकम, पप्पू पवार, भारत निकम, संदीप निकम आदी पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीच्या शेवटी जिल्हा उपाध्यक्ष हरी निकम यांनी आभार प्रदर्शन केले.